नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. ठाकरे शिवसेना प्रवेशासाठी शेकडो कार्यकर्त्यांसह बडे नेते मुंबईकडे रवाना. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शहरामध्ये उबाठा शिवसेनेत आउटगोईंग नंतर पुन्हा मोठे इनकमिंग सुरू झाल्याचं चित्र दिसत आहे. शहर काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष आक्रमक नेते किरण काळे यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश होणार असल्याचंही गेल्या अनेक दिवसापासून चर्चा होती. अखेर शनिवारी रात्री काळे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या उपस्थितीत मातोश्री येथे प्रवेश करण्यासाठी मुंबईकडे रवाना झाले आहेत. प्रवेशाला रवाना होण्यापूर्वी काळे यांनी कार्यकर्त्यांसह छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्यांना अभिवादन केलं. शहराचे ग्रामदैवत विशाल गणपतीचे दर्शन घेतले. हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या शिवालय येथील प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत नतमस्तक होत अभिवादन केलं. यावेळी कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, अमर रहे अमर रहे, स्वर्गीय अनिल भैया अमर रहे, किरण भाऊ काळे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है या घोषणांनी परिसर दणाणून गेला. किरण काळे यांच्या शेकडो समर्थकांसह शहरातील शिवसैनिक देखील मुंबईकडे निघाले आहेत. जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, ज्येष्ठ शिवसैनिक रेवजी नांगरे, डॉक्टर श्रीकांत चिमटे, मनोज चव्हाण, किरण बोराडे, दिलदार सिंग बीर, शिक्षक सेनेचे जिल्हा प्रमुख अंबादास शिंदे, जेम्स आल्हाट, विलास उबाळे, आकाश आल्हाट, शंकर आवाड, किशोर कोतकर, सूरज ठोकळ आदींसह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक हे देखील काळे यांच्या समेत मुंबईकडे रवाना झाले आहेत. दरम्यान शहर शिवसेना उबाठा पक्षाच्या नगरसेवकांनी शिंदेच्या शिवसेनेत काही दिवसापूर्वी प्रवेश केल्यामुळे शहर शिवसेनेत आउटगोईंग झाले होते. मात्र किरण काळे हे ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांसह uddhav thackeray यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. शिवसेना उबाठात मोठे इनकमिंग झाले, त्यामुळे शिवसेना उबाठामध्ये चैतन्यमय वातावरण निर्माण झाले आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.